तर तेच चिल्ड्रन डे निमित्त म्हटलं चला आज बाहेर मस्त मॅगी पार्टी वगैरे असं काहीतरी करू, बाहेर मस्त जेवू. विहान आणि कियाराला तिथे. तर इथे आमचा विहान पण मदत करतोय चिल्ड्रन डेच्या निमित्ताने, हो ना? त्याच्या आवडीच्या गोष्टी ह्या सगळ्यांना विहान.
Eight of the cot. I want to see the.
तर इथे आता मॅक्सिकन डिश तयार करायला घेऊ. इथे चुरा केलेला होता त्याचा, याचाच याच्यामध्ये आपण आता मिक्स करू. थांब. इथे आता आपण कांदा टाक. तर इथे चिल्ड्रन्स डे निमित्त मग काय काय मेनू केले तुम्हाला दाखवते. तर इथे आहे सूप, मस्त आहे ना? टोमॅटो सूप खूप छान आहे चिंगचा. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनल स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल कियाराचा बड्डे झाला, त्याच्यानंतर म्हटलं चला आता आवरा आवरा आवर करू टेरेसमध्ये थोडंसं. तर हे ना मॉन्स्टेरा प्लांटना इतकं आवड वाढून गेलेलं आहे, तर ते कट करून नीट ठेवायचं मला. त्या ठिकाणी म्हटलं हे गुलाबाचं ठेवू, वेली गुलाब, कारण तो वेली गुलाब असा वाढवायचा आहे आम्हाला, त्याच्यामुळे. तर आता हे ना इकडे ह्या साईडला ठेवेल, ते काढून घेते आधी. तर खूप गुंता झालेला आहे त्याचा, बघू शकता इथे. तर इथे कैची आणलेली आहे. तर जे वाळलेले ते आधी कट करून घेऊ.
आता ह्या ना एकाच ह्याच्यात लावलं तरी छान होतील. बघू आता काय करायचं. पाण्यात सध्या ठेवून देते, मग बघता येईल कोणाला द्यायच्या किंवा लावून द्यायच्या, बघेल आता मी, कारण मला ती कशीच वाटत नाही प्लांट अशी एवढी भारी.
तर इथे मी झाड मस्त म्हणजे कट करून घेतलेलं आहे आणि वेळोवेळी कटिंग केली ना तर झाडं पण छान ग्रो होतात आणि इतक्या कटिंग्स निघालेल्या आहे. तर तेच आता तिथे लावलेलं आहे, एका साईडला ठेवलं आणि कुंड्या अशा पद्धतीने लावून दिल्या. आता हा सगळा कचरा मी भरून घेणार. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या कुंड्या लावते मस्त छानपैकी आणि मस्त पण दिसत आहे. तर एवढी माती निघाली कुंड्यांमागची. तर मध्ये मध्ये मी हे क्लीन करत असते सगळं. तर भरपूर कुंड्या काढल्या तरी भरपूर घाण असतेच असतेच खूप आणि धूळ वगैरे ते आता कसं हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये वारे सुटतात आणि खूप इतकी धूळ येते. तर इथे मी खुर्च्या वगैरे सगळं क्लीन करून घेते आणि टेबल खालचं पण सगळं क्लीन करून घेणार, कारण आज मस्त आपल्याला बाहेर जेवायचं आहे. तर त्याच्यामुळे मी आज सगळं आपला पोर्च टेरेस गार्डन पूर्ण क्लीन करणार आहे. तर बघू शकता इथे किती कचरा जमा झालेला आहे, माती वगैरे सगळं. तर तेच आता इथे मी पानं वगैरे सगळे पाडून घेणार वरच्या झाडांचे आणि मग क्लीन करणार. इथे कियारा पण मध्ये मध्ये नुसती क्लीनला येते, बघू शकता क्लिनिंगसाठी. तर तिला तर राहतच नाही, मी जेव्हा क्लिनिंग करते तेव्हा ती पण येते काही काही करायला. तर तेच आता इथे मी पूर्ण झाडून घेणार आणि कचरा याच्यामध्ये भरून घेणार त्या कुंडीमध्ये. तर तेच खूप वेल निघाली आणि बाकीचे कटिंग्स मी ना पाण्यामध्ये ठेवलेले आहे बादलीमध्ये, बघू शकता टेबलवर. तर त्या मी खाली वगैरे लावून देणार. तर चला आता मी पटापट आवरून घेते आणि बोलते.
तर आता इतकं भारी दिसतंय, मोकळं मोकळं मस्त दिसतंय सगळं. तर सगळं चेंज केलं, इकडे बघितलं कुंड्या ही याच्यावर ठेवून दिली, बाकीच्या गुलाबाच्या इकडे आणि ही गुलाबाची इकडे ठेवून दिली. म्हणजे तो गुलाब ना तिथून असं वरती चढवता येईल मला. तुला काय वाटतं, सगळं पोच झाडून टाकते, त्या साईडचं पण झाडून टाकते आणि बोल तुमच्याशी. तर इथे बघू शकता पूर्ण मी क्लीन केलेलं आहे, खालून सगळा कचरा काढला तिथून आणि असे इकडे कुंड्या ठेवलेल्या आहे ह्या साईडला ह्या आणि ह्या साईडला इकडे ह्या. थोडं चेंज केलं टेरेसमधलं. आणि इकडे ना शेवटी इकडे गुलाबाचं ठेवलेलं आहे हे.
आपलं. आणि आज इतकं छान रेड फुलं आली, इतकं रेड आहे ना बापरे. तर इथे गुलाबाचं हे एक इथे ठेवलेलं आहे आणि हा एक गुलाब इथे ठेवलेला आहे आणि हे तरी तिथंच आहे आणि फॉक्सटेल इथे आणलेलं आहे. तर खूप छान, म्हणजे मला हा वेल ना असं वरती चढवायचा आहे म्हणून त्याच्यामुळे मी इथे ठेवलं आणि एकदम छान दिसते, बघू शकता असं. आणि फुलं पण भरपूर येतात त्याला. त्याच्यानंतर हे आपले इथे ही कुंडीकडे सरकवली, ही त्याच्यात जागे आहे आणि हे इकडे काढलं फक्त लकी प्लांट. ह्या साईडच्या अशी ठेवलेलं आहे. हां, आणि मॉन्स्टेरा इथे ठेवलेला आहे स्टूलवर, बघू शकता इथे मस्त दिसतं. आणि हे लिचीचं प्लांट आहे तर ते लावायचं आहे वरती. आणि तिकडे असं आवरून दिलं त्या साईडला. तर असं टेरेस आवरलेलं आहे मी, असं आपला पोर्च दिसतोय आणि टेबल पण पुसून घेणार. आणि आज रात्री मस्त याच्यावर जेवायचा प्लॅन, तर हे नीट पुसून घेणार. आणि आज ना खूप कधीचं जेवायचं होतं, म्हटलं बाहेर बसून जेवू मस्त टेबलवर. आणि आता क्लीन झालेलं आहे सगळं आणि संध्याकाळी 4 वाजता पुसून घेणार, हे पण पुसून घेणार टेबल. हा कियाराचा दोस्त आहे ना, तर ते पिल्लू तसं एक पिल्लू ना मरून गेलं आणि एक पिल्लू आहे पिंक कलरचं आणि हे पिल्लू आहे तर ते द्यायचं आहे वैभवच्या मावशीकडे कुठेतरी देऊन टाकू आम्ही म्हटलं. तर ते सध्या इथेच आहे, तर मस्त खेळतं इकडे तिकडे फिरतं. आणि ह्या बार्बिक्यूमध्ये तिथे राहतं ते ना कियारा. कियारा मस्त खेळवते त्याला, हो ना कियारा? हा. तर मग आज संध्याकाळी मस्त याच्यावर डिनर करायचा प्लॅन करू आम्ही, विहान, मी, कियारा. काय करायचं, मॅगी पार्टी कियारा? कानातले तुम्ही बघितले नसतील तर आता दाखवते तिचं बर्थडे गिफ्ट. बघू शकता इथे टेडी बिअरचे कानातले, हो ना. तर मस्त टेडीचे कानातले केले तिला. काय इथे मॅगी संध्याकाळी? हा आज
उद्या.
तर आता वाजले आहेत 12 आणि मला अजून एक्सरसाइज करायची आहे, कारण बाहेरचाच आवरून बसली होती सकाळपासून हे सगळं. आणि सकाळी स्वयंपाक झाला होता. कियाराची बावली, तिला कपडे नाही घातले म्हणून मी पूर्ण नाही दाखवत. <laughs> कपडे घालून दे हा. तर तेच सकाळपासून आवरत होती आणि सकाळी 6ला उठली होती, स्वयंपाक झाला होता. चवळीची उसळ, जे वडे आहेत ना खाली त्याची भाजी, चपात्या, भात असं केलेलं आहे. तर तेच टेन्शन नव्हतं, मग सकाळपासून मी पोर्च आवरत होती. आणि हे कियाराचे कपडे ती दाखवते एक एक आणून, तिच्या बेबीचे कपडे. <laughs> थांब, ते नाही, दुसरं घालू आपण, ते धुवून दुसरं घालू. हा हा, तर तेच म्हणून मग बाहेर चालत बसली, पण फायनली आपलं टेरेस मस्त छान आवरून झालेलं आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ना, इतकं भारी दिसतंय, मोकळं मोकळं. आणि थोडं चेंजेस केले, सगळ्या कुंड्या इकडे तिकडे ठेवून दिल्या. तर आता घरातलं घर झाडून टाकते, एक्सरसाइज करते, आवरते स्वतःचं आणि नंतर मग भाकरी करणार. माझं आवरून झालेलं आहे आणि आज आहे चिल्ड्रन्स डे आणि सगळ्यांना सगळ्यांना चिल्ड्रन डेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर तेच चिल्ड्रन डे निमित्त म्हटलं चला आज बाहेर मस्त मॅगी पार्टी वगैरे असं काहीतरी करू, बाहेर मस्त जेवू. विहान आणि कियाराला त्यांच्या आवडीचं काय खायचं ते करू, कारण आपण जास्त करून मॅगी वगैरे काही करत नाही जास्त घरामध्ये, पण त्यांच्या आवडीचं आज मी ते म्हणतील ते करणार. तर बघू आता संध्याकाळी विहान आला की तेव्हा ठरवू काय करायचं. तर तेच आता माझ्यासाठी भाकरी करते आणि ते स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. तर चला आता भाकरी करते, जेवण करते. इथेच घर आवरलं आणि तेच आता भाकरी करून घेते आणि मग संध्याकाळचा प्लॅन जसे ठरतील ना तसे तुमच्यासोबत मी शेअर करणारच. चला तर आता वाजले संध्याकाळची 5:30 आणि इथे ना टेबल पुसून घेते मी. तर खूप धूळ आहे बघू शकता, ते रोज पुसावं लागतं, नुसतं धूळ येऊन राहते. तर आज मस्त इथे मॅगी पार्टी करायचा प्लॅन. तर मी आता विचारलं, म्हटलं काय काय खायचं, तर तो बोलला मॅगी फक्त. बघू आता. आणि उद्या सुट्टीच आहे म्हणून मग काय वाटत नाही मॅगी खायला. तर इथे टेबल मस्त पुसून झालेला आहे बघू शकता. तर बस आता इथे आज जेवायला बसणार. आता मी चहा करते, चहा प्यायला सगळे इथे येऊन बसणार. खूप भारी वाटतं. चला आता चहा करून आणते आणि मस्त बसते. तर थोडी झोपली होती, आराम केला आता म्हणून डोळे इतके सुजल्यासारखे वाटतंय आणि मस्त सनसेट लवकर होऊन जातो. आताशी 5:30 वाजले तर लगेच अंधार असा पडतो. तर मागे बघू शकता असं झालेलं आहे वातावरण.
तर तेच मस्त टेबल पण आपला क्लीन झालेला आहे पूर्ण. तर रात्री मस्त इथे जेवायचा प्लॅन, मॅगी पार्टी, कारण मला पण भूक नाही, म्हटलं मॅगीच करू. विहानला पण मॅगी आवडते. चिल्ड्रन डे निमित्त त्यांना आज मॅगी देणार त्यांची आवडती. आणि बाकी मग बघते अजून काही, अजून एक डिश आहे ती बघू आता, भेटलं तर साहित्य मला त्याप्रमाणे बनवेल मी आणि तुम्हाला सांगेल. बाहेर गेलो होतो विहान मी, आणि आज काय काय करायचं ठरवलं विहानच्या आवडीचे सगळं. एक मिनिट, दम लागला, पाणी प्यावं लागेल. तर तेच आज काय ठरवलं जेवणाचं, टोमॅटो सूप, मॅक्सिकन डिश, काय म्हणतात आपलं नाचोस मॅक्सिकन, मॅगी, असं ठरवलेलं आहे आजचा प्लॅन. तर आता थोड्या वेळाने सुरुवातच करू. आधी मी सगळं कट करून घेणार कांदा वगैरे मॅक्सिकन डिशसाठी. तर कांदा वगैरे सगळं तयार करून घेणार आणि सूप आणि तर लगेच होऊन जातं मॅगी आणि सूप. तर चला आधी मी ना सगळं बारीक बारीक चिरते टोमॅटो कांदा वगैरे सगळं. चला इथे विहान काढतोय, त्याला इतके आवडतं ना नाचोस वगैरे. हा, आणि कप केक सुद्धा आहे, म्हणजे मफिन्स आहे, बघू शकता हे सुद्धा आहे. तर हे त्याला आवडतं. मग मस्त छान मी रचून ठेवणार. तर चॉकलेट असं तर मस्त वरतून ना बाइंडिंग दिली असती, पण नाही आपल्याकडे संपलंय. त्याच्या आवडीचं सगळं आणलेलं आहे आज. आणि काय अजून त्याच्या आवडीचं कोल्ड्रिंक, थम्सअप. तर मेक्सिकन डिशसाठी हे नाचोस फ्लेमिन आलेलं आहे. हे खूप छान असतात, मकीचे असतात आणि छान फ्लेवर असतो, म्हणून मग हे आणले मी. मला पण स्वतःला खूप आवडतं, मकीचे असतात म्हणून. तर बालाजीचे आहे हे 2 पॅकेट्स आणलेले आहे. नंतर मॅगी घेऊन आलेलो आहे इथे 3. तर 3 तर नाही करणार, 2च करेल, कारण मला एवढी काही भूक नाही. मी तर मला नाचोस वगैरे खाऊनच पोट भरून जाईल माझं. तर इथे आपले 2 मी मोठे प्लेट्स घेतलेले आहे, त्याच्यात सगळं काढायचं आहे. आणि इथे बघू शकता इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे लिंबू आहे. लिंबू आवश्यक म्हणजे असेल तर टाका, नाही तर नाही. आणि मिरची लागणार आहे, लाल मिरची किंवा हिरवी मिरची पण चालेल. तर चला आता ना हे नाचोस आहे ना याच्यात सगळे फोडून सगळे एक एक असे जे मोठे मोठे आहेत ना ते सगळे लावून घेतो. तर आधी एक काढते मी.
तर बघू शकता असे ट्रँगल, मोठे मोठे ट्रँगल आहे ना, असे ठेवून द्यायचे, कारण याच्यावर आपल्याला हे सगळं ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने बघू शकता इथे असं याच्यावर सगळं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे तुकडे तुकडे आहे ना ते बाजूला काढायचे एका वाटीत आणि ते चुरून ते सुद्धा याच्यात ऍड करायचे टोमॅटो त्याच्यामध्ये.
Reuse like.
तर आता हे ट्रायंगल जे मोठे मोठे आहे तेच मी घेते, बाकी तुकडे झालेले ते नाही घेणार. तर इथे आमचा विहान पण मदत करतोय चिल्ड्रन डेच्या निमित्ताने, हो ना?
हा.
त्याच्या आवडीच्या गोष्टी ह्या सगळ्यांना विहान. तर इथे मॅक्सिकन डिश साठी आपण मस्त नाचोस असे रचून घेतलेले आहे आणि इथे असं चुरा जे तुटलेले होते ना त्याचा काय केला
जे तुटलेले आपण रियूज केलं त्याचं.
हा, कसं चुरा केला ना.
हा, चुरा म्हणजे
तर आता हा मग आता हे कांदा वगैरे सगळं याच्यात मिक्स करायचं असं आणि थोडीशी मिरची टाकायची आणि त्याच्यात टाकायचं. तर जेव्हा करू ना त्यावेळेस दाखवेल. इथे बघू शकता किती छान मस्त सगळं सेट करून ठेवलेलं आहे. आता इथे मी मॅगी करायला घेते. तर मी ना दोनच मॅगी करते, एक नाही, कारण खूप होऊन जाईल, जास्त येते पण फूड आहे हे, तर त्याच्यामुळे.
झालं का?
आणि चिंगचं मस्त टोमॅटो सूप आणलेलं आहे, बघू शकता विहान माझ्यासाठी ना.
हा.
तर आता मी टोमॅटो सूप करून घेते आणि मॅगी करते. आणि इथे त्याच्या आवडीचे मफिन्स आणलेले आहे, ते एका मस्त डिशमध्ये काढणार. तर इथे विहानची चालली तयारी. बस झालं विहान, आता आता आपण मॅगी करू. हा चला आता बाकीचं सगळं करून घेते, त्यावेळेस बोलते तुमच्याशी. विहान आमचा मॅगी हे करतोय ना, हा स्टेअर करतोय.
स्टेअर.
आणि इथे माझी सूप, टोमॅटो सूप बघू शकता.
थांब आता हे करायचं आता. मम्मी कर.
तर आता हे थोडंसं नको, काही नाही गरज,
अरे मला हे दुखतंय.
गरम नको, सारखं नको चावू, गरम लागेल.
जर असं वरती येते तेव्हाच ना.
हा तर इथे टोमॅटो सूप करते, बघू शकता. थोडंसं घट्ट झालं ना त्यावेळेस बंद करणार. आणि इथे आपले मफिन्स पण काढून घेतलेले आहे आणि इथे बाकीची तयारी केलेली आहे. आणि इथे फक्त या दोन वस्तू झाल्या ना.
तर
इथे विहान आणि मी मस्त चिल्ड्रन डेच्या निमित्ताने मस्त छान कुकिंग करतोय ना विहान.
हा.
इथे सूप, इथे मॅगी आणि इथे आपले नाचोस, मफिन्स. आजचा असा प्लॅन हो ना.
हा.
तर इथे मॅगी पण रेडी आहे, बघू शकता. इथे सूप पण रेडी आहे. आता आपण हे तयार करायला घेऊ पटापट. तर चला, चल विहान करायचं ना हे, चल लवकर.
Eight of the cot. I wanted to see the
तर इथे आता मॅक्सिकन डिश तयार करायला घेऊ. इथे चुरा केलेला होता त्याचा, याच्यामध्ये आपण आता मिक्स करू.
चला थांब मी आता करतो.
थांब. इथे आता आपण कांदा टाक, हा टाक सगळं.
टोमॅटो टाक. तर विहान करतोय आज. बस अर्धीच टाक, राहू दे बाकीची. कोथिंबीर टाक, तेवढी नको, थोडीशीच टाक खाली अशी.
बस.
बस, मिक्स कर. त्याच्यात आता मिरची वगैरे थोडीशी टाकू, मीठ मिरची. तर तुम्हाला केळाचा आवाज येत असेल तर तिला खोकला झालेला आहे खूप, त्याच्यामुळे. तर इथे थोडीशी लाल तिखट, थोडीशी, कारण हे ना नाचोस आहे ना चिप्स, ते पण खूप तिखट असतात, स्पायसी असतात, त्याच्यामुळे. आणि मीठ टाकू.
मग टाइम
इथे बस वरती या. आणि आता याच्यामध्ये मीठ टाकायचंय थोडंसं. आणि लिंबू.
हे मागच्या वेळेस सारखं असं भारी झालं ना तर.
तर आता लिंबू टाकलेला आहे. थांब, आता हे एका साईडला ठेवू आणि हां, केलं ना?
पण आपल्याला कोथिंबीर थोडी अर्धी का पाहिजे.
अजून टाकू ना. थांब, थोडीशी सूपमध्ये टाकून दे.
बस. सूपला थोडीशी टेस्ट पण लागेल.
टोमॅटो नको एवढा ना, म्हणून मग म्हटलं. तर आता आपल्याला हे सगळं बघू शकता, हे मिश्रण आहे ना सगळं, तर ते सगळं मी याच्यावर आता करणार, त्याच्यावर टाकणार थोडं थोडं.
टोमॅटो टोमॅटो.
आणि मी अर्धी टाकून घेते, मग तू टाक. हा,
हां, थोडेफार टाक बरं का, जर पडले तर काय ना डिश.
खायचं, खाऊन घ्यायचं.
हां, ते सॅलड सारखं, ते सॅलडच आहे उलट. माहिती सॅलड कसं बनवायचं मला. बस कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो घ्यायचे, कापायचे कडून थोडंसं मीठ टाकायचं आणि क्युकुंबर टाकायचं, मग झालं क्युकुंबर झाला सॅलड, असं खायचं.
तर आता इथे बाकीचं विहान टाकणार ह्या साईडला. हळूच टाक हा, पडून जातं साईडला. तर आता इथे बाकीचं विहान टाकणार. तर इथे बघू शकता मॅक्सिकन डिश, आणि तुम्ही पण या खायला, बघू शकता. हे बघ कसं विहान, छान आहे ना?
भारी आहे.
असं हळूहळू टाक.
आणि इथे बाउल काढून घेतलेले आहे मी मॅगीसाठी, इथे विहान माझ्यासाठी सूपसाठी. आणि मस्त टेबल सेट करणार. आणि इथे मफिन्स आहे याच्यामध्ये काढलेली. दाखव, मी टाकू आता.
हां, चालतं, कारण की माझ्याकडे उकाळून जातात आता. बघू बरं, हे कशी कशी टेस्ट होता. भारी आहे.
तर विहान आता टेस्ट करणार आहे. कसं आहे?
भारी आहे.
मस्त आहे. तर इथे आपली मॅक्सिकन डिश तयार आहे. मी पण आता एक ट्राय करते.
खूप भारी आहे.
आणि तुम्ही पण या आणि हॅपी चिल्ड्रन्स डे सगळ्यांना. चला. एकदम भारी. तर इथे विहान झालं. इथे बघू शकता मॅक्सिकन डिश कशी वाटली ते नक्की सांगा. नक्की घरी ट्राय करा. आता मी ना सगळी बाऊल लावते, बाऊल भरते आणि टेबल सेट करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर टेबल मस्त सेट केलेला आहे. तर आता टेबलवर मस्त हे ठेवणार कॅन्डल. सेल संपले काय?
चालू होत होतं, आत्ताच जळत होतं ते.
केलं होतं का तू चालू?
नाही.
हां.
हा.
तर हे ठेवू टेबलवर. बहुतेक सेल संपली म्हणून ते, हो ना?
संपेवर आहे.
पण जाऊ घेऊन थोड्या वेळ. तर बघू शकता. चल बाहेर. तर टेबल कसा सेट केला तुम्हाला दाखवते. इथे मध्ये तर इथे चिल्ड्रन्स डे निमित्त मग काय काय मेनू केले तुम्हाला दाखवते. तर इथे आहे सूप, टोमॅटो सूप आहे, इथे मॅगी आहे आणि इथे आपण केलेली आहे मस्त मॅक्सिकन डिश फ्लेमिंग नाचोस. आणि इथे विहानचे फेवरेट आहे मफिन आणि कोल्ड्रिंक आणायची आहे अजून. तर चल आता कॅमेरा सेट करते आणि मस्त जेवायला बसू.
आणि मम्मीला.
तर इथे आता आम्ही बसलेलो आहे डिनर करण्यासाठी मस्त. आणि इथे मॅगी.
भारी आहे सूप भारी आहे.
कसं आहे सूप टोमॅटो?
आता टेस्ट केलं.
मस्त आहे ना? टोमॅटो सूप खूप छान आहे चिंगचं. आणि आपली आजची स्पेशल डिश नाचो.
खूप भारी आहे.
मस्त
हा, बाबा, खूप मस्त आहे नाचोस.
आमची कियारा पण बसली यार.
मी सगळं एक एक एक. मम्मी, मी असं खातोय बघ, क्लॉकवाईज आहे बघ, असं पहिले इकडून इकडे इकडे इकडे, असं गोल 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 चक्कर मारतोय.